नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. हॉस्टेलमधून मुलं जेव्हा सुट्टीला घरी येतात तेव्हा प्रत्येक आईला प्रथम त्यांची तब्येत खराब झालेली दिसते आणि मग प्रत्येक आईचा प्रयत्न सुरू होतो त्यांना छान असं घरचं जेवू घालण्याचा. तसाच प्रयत्न माझाही काहीसा सुरू आहे. आज मी मस्त अशी अंडा थाळीची रेसिपी केलेली आहे. याआधी मागील आठवड्यामध्ये मी गावरान चिकन थाळीचा व्हिडिओ टाकला होता, तो सर्वांना खूप आवडला. त्याला तुम्ही छान असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे प्रथम मनपूर्वक आभार मानते. असेच माझे व्हिडिओ पाहत चला. रेसिपी आवडल्या तर नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक शेअर करत जावा. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपी तुम्हाला नक्की पाहता येतील. चला तर मग आज मस्त अशा अंडा थाळीच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये जी अंडा करी दाखवलेली आहे ती अगदी छान चवीची झालेली आहे आणि अगदी साध्यासुध्या पद्धतीची आहे. त्यासाठी एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, मोठ्या आकाराचा कांदा उभा चिरून छान तांबूस रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान तांबूस रंगावरती परतून झाला की त्यामध्ये सुकं खोबरं, सात आठ लसणाच्या पाकळ्या, इंचभर आलं, अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि पुन्हा हे छान असं अर्धा मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे खोबरंही छान यामध्ये भाजलं जातं. हे सर्व व्यवस्थित भाजून झालं की मग थंड करायचं, त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे छान असं बारीक वाटून घ्यायचं. आता त्याच कढईमध्ये पळीभर तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की आपण जो वाटलेला मसाला आहे तो तेलावर टाकायचा आणि छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाला परतत असतानाच यामध्ये आता आपण काही मसाले टाकणार आहोत. इथं वर्षभर साठवणीचा जो काळा मसाला असतो तो टाकला, थोडीशी हळद टाकली, धणेपूड टाकली आणि घरकुल मटण मसाला थोडासा टाकला. हे छान मसाले आपण ह्या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचे आणि मी नेहमी भाजी करताना ही पद्धत वापरते, म्हणजे या मसाल्यांमध्ये थोडंसं पाणी टाकायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि अर्धा मिनिट यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे मसालेही छान शिजले जातात किंवा या तेलामध्ये मिक्स होतात आणि कोणत्याही रस्सा भाजीला छान असा कट येतो. व्यवस्थित अर्धा मिनिट झाकून ठेवलं की हे मसाले छान शिजले की मग यामध्ये उकडलेली अंडे टाकून घ्यायची, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हलक्या हाताने आपल्याला हा जो मसाला आहे तो सर्व अंड्यांना छान असा लावून घ्यायचा. आता तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे तेवढं यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि मंद आचेवरती आपल्याला पाच ते सात मिनटं ही जे कट आहे किंवा ही जी आमटी आहे ती छान अशी उकळत ठेवायची, म्हणजे ह्याला छान असा कट येतो आणि ही भाजी अगदी छान अशी दाटसर झालेली आहे. मस्त अशी आपली अंडा करी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा कटही आलेला आहे, घट्टपणाही आलेला आहे. तुम्हीही नक्की ही अंडा करीची रेसिपी करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. ही जी अंडा करी आहे ती भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.